श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. विविध केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्त मंदिरामध्ये गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र सारामृत पारायण असे विविध पारायण चालू असतात. पण हे पारायण करत असताना कोणते नियम पाळावे लागतात, तर याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. श्री गुरुचरित्र पारायण. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र पारायण सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धरूपी ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण शुद्ध अंतःकरणाने करावे. श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम. पहिला नियम, श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शुक्रवारी करावा, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. नियम दुसरा, श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी एक दिवस आधी एक गाय व 4 श्वान म्हणजे 4 कुत्रे यांना पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. नियम तिसरा, श्री गुरुचरित्र वाचन करताना शक्यतो तो पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एकमाळ गायत्री मंत्र, एकमाळ श्री स्वामी समर्थ व गणपती अथर्व शीर्ष वाचून पारायणाला सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 या वेळेस वाचन करू नये, कारण ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याने वाचन बंद ठेवावे. नियम पाचवा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळी संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास काही हरकत नाही. नियम सहावा, श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चपला वापराव्या. श्री गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीत पूर्ण ब्रह्मचर्य पाळावे.
नियम सातवा, श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत कोणत्याही अंत्यविधीस जाऊ नये. जर स्वतःच्या घरात जर अशी कुठली घटना घडली तर पारायण अर्धवट सोडू नये, ते दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे किंवा मासिक पाळी वगैरे असे नियम पाळावेत आणि वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. नियम आठवा, सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी आणि रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचावे. नियम नववा, श्री गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीत भूमिशयन करावे, बेडवर झोपू नये. नियम दहावा, श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धत म्हणजे पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 9, दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. श्री गुरुचरित्र हा 53 अध्यायी ग्रंथ आहे. नियम दहावा, श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावे. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करण्याच्या देखील विविध पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता दत्त महाराज, श्री कुलदेवता, स्वामी समर्थ महाराज व गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः खावा, मगच भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण हे 7 दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हा एकमेव साधन आहे. श्री स्वामी समर्थ.